गार्डन यांच्या हस्ते झालं हे सन्माननीय मार्गदर्शकदार का अभिषेक कातू साहेब इथे उपस्थित आहे भारतीय जनता पार्टीचे जिल्हा अध्यक्ष अविनाश जी उपस्थित आहे रे माजी नगरअध्यक्ष मात्रे साहेब या ठिकाणी उपस्थित आहे लोक नेते दिवा पाटील साहेब येथील रेजीओ सन्माननीय अनिल पाटील जी या ठिकाणी उपस्थित आहे युवा नेते प्रताप मात्रेजी या संस्थेचे अध्यक्ष सन्मान अरुण भगत सर मंचावर उपस्थित असणारे सर्व सन्माननीय मान्यवर संस्थेचे सचिव प्रदेश प्राचार्य पाटील सर उपस्थित सर्व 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 मंचावरील आमचे राजकीय सामाजिक क्षेत्रातील आज या रोजगार मेळाव्याच्या निमित्तानं आलेल्या विविध कंपन्यांचे सर्व प्रतिनिधी उपस्थित असणाऱ्या आमच्या सर्व भगिनी आणि सर्व उपस्थित आणि आज आणी आज या मदे जंसा जंसा लागला है क्या तरकर या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करू इच्छितो आयोजनामध्ये ज्यांचा ज्यांचा हातभार लागलाय त्या सर्वांना धन्यवाद देखील देऊ इच्छितो खर तर या रोजगार मेळाव्याच्या आयोजनाच्या पाठीमागे या परिसरामध्ये निर्माण झालेल्या संधी आपण सर्वांपर्यंत पोहोचवावं हा उद्देश देशाचा प्राधान्य होता या देशाचे पंतप्रधान मान्य नरेंद्र मोदीजी यांनी दोन हजार चौदा सालापासून ज्या पद्धतीने देशामध्ये केंद्र सरकारच्या माध्यमातून निरनिराळी धोरण वापरायला सुरुवात केली त्याचा परिणाम आहे की आज या देशामधला रोजगारी वाढतोय आणि या देशामध्ये संधी मोठ्या प्रमाणावरती तरुणांच्या पुढे निर्माण होत आहे आणि म्हणून आपण पाहू शकतो त्या ठिकाणी येतील पण आता या दोन दिवसापूर्वी पर्यंत आलेला आकडा आमाला फाइनल क्या वेगे आमाला आमाला क्या माला माला की जो आम्हाला फायनल करावा लागला एक्क्याऐंशी कंपन्या त्या वेगवेगळ्या पद्धतीच्या आज या ठिकाणी आलेल्या आहेत आणि या सगळ्या एक्क्याऐंशी कंपन्यांनी मिळून कळवलं की अंदाजे आम्हाला साडे हजार अशा रोजगाराच्या संधी या आम्हाला द्यायच्या आहेत आणि त्या दृष्टिकोनातून या सगळ्या कंपन्यांचे जे प्रतिनिधी आहेत त्या सगळ्यांचं मला मनापासून आभार मानायचं रजिस्ट्रेशनचा सुरुवात केली त्याच्या अंतर्गत होतो आणि मग आता कालपर्यंत आम्ही पाठी अशी संधी देण्याचा प्रयत्न आम्ही साऱ्यांनी मिळून केलेला आहे आणि म्हणून वेगवेगळ्या पद्धतीचे रोजगार मिळावे बनवणं त्या रोजगार मेळाव्याच्या माध्यमातून आपल्याला संधी देणे याचा प्रयत्न याच्यापूर्वी पूर्वी नित्य नूतन आणि सातत्याने नियमितपणाने केलेला आहे प्राचार्य एस के पाटील सरांनी आपल्याशी बोलताना सांगितलं सांगोताना ठाकूर विद्यालयाचं महाविद्यालयाचं प्लेसमेंट सेल आहे याच्या माध्यमातून आज कळवदा औद्योगिक वसाहत असेल हाताळणं औद्योगिक वसाहत असेल पलीकडच्या बाजूला जे एन आणि त्याच्याशी संबंधित उद्योग असतील या परिसरामध्ये आपल्या कॉलेजच्या विद्यार्थ्यांना रोजगार मिळवून देण्याच्यासाठी कॉलेजनं हा प्लेसमेंट सेल सुरू केला पण हळूहळू कॉलेजच्या कडे याच्यामध्ये वेगवेगळ्या इन्क्वायरी द्यायला लागल्या की आम्ही कॉलेजचे विद्यार्थी नाही आहोत आम्हाला संधी तुमच्याकडून मिळू शकते का आम्ही कॉलेजचे विद्यार्थी आहोत पण आमच्या कुटुंबातल्या दुसऱ्या कोणाला तरी रोजगार पाहिजे ही संधी मिळू शकेल का आणि मग या दृष्टिकोनातून रामशेख ठाकूर साहेबांच्या नेतृत्वात आली अरुषेक भगत साहेबांच्या नेतृत्वात आली कॉलेजच्या माध्यमातून आता फुल प्लेस प्लेसमेंट सेल हा या ठिकाणी झाला आहे आणि त्या माध्यमातून हा आयोजित केला जातोय खरंतर वेगवेगळ्या पद्धतीचे अनेक महत्वाकांक्षी प्रकल्प हे आपल्या परिसरामध्ये येत आहेत आणि त्यामुळे पुढच्या कालावधीमध्ये आपल्या परिसराचं चित्र खूप मोठ्या प्रमाणावर बदलणार आहे आपल्याला कल्पना आहे की आपला या ठिकाणी लोकने दिबा पाटील साहेबांचं नाव ज्या विमानतळाला दिलं जाणार आहे तो विमानतळ आता सज्ज होतोय या ठिकाणी ऑक्टोबर महिन्यामध्ये याला सुरुवात होईल सप्टेंबरची मुदत त्याला दिली गेलेली आहे त्यामुळे ऑक्टोबरच्या सुरुवातीला त्याचं उद्घाटन होईल आणि ज्या वेळेला विमानतळाचं उद्घाटन इथून होईल एकाच वेळेला कार्गो सुद्धा सुरू होणार आहे डोमेस्टिक सुरू होणार आहे आणि काही कालावधीतच आंतरराष्ट्रीय विमानतळ सुद्धा सुरू होईल साहजिक आहे की आज आपल्याला या भागाचं जे चित्र दिसतंय आहे ते चित्र प्रचंड प्रमाणावरती पुढच्या कालावधीमध्ये पुढच्या दोन तीन वर्षामध्ये बदललेले दिसेल या विमानतळाची प्रतीक्षा आपल्याला गेले दहा पंधरा वर्ष होती कारण अनेक वर्ष चर्चा होती मला खात्री आहे आपल्यापैकी अनेकांनी शालेय जीवनाला सुरुवात केली असेल केव्हा सांगितलं जात असेल की आता विमानतळ होणार आहे पण प्रत्यक्ष पूर्ण व्हायला त्याला बराच कालावधी लागला पण माननीय पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदींनी सूत्र घेतली देशाची राज्याचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीसांनी सूत्र हातामध्ये घेतली आणि वेगानं हाचाली सुरू झाल्या विमानतळ विमानतळाचं पुनर्वसन या सगळ्या प्रक्रिया वेगानं व्हायला सुरुवात झाली आणि आज विमानतळ प्रत्यक्षरित्या साकारला जाताना आपण पाहू शकतो एक विमानतळ ज्या वेळेला अस्तित्वात येतो त्या विमानतळाच्या मुळे देशाची अर्थव्यवस्था ही एक टक्क्यानं म्हणजे जीडीपी एक टक्क्यानं वाढतो एक टक्का म्हणजे तर याच्यामध्ये या वर्षाचा आपला जीडीपी लाख पंच्याहत्तर हजार कोटी इतका होता याचा अर्थ जवळपास चौतीस हजार कोटी आपला जी पी या एका विमानतळामुळे वाढणार आहे देशाचा वाढेल पण त्याचा परिणाम सगळ्यात जास्त आवतीभोवतीच्या हो जा या सगळ्या परिसरा कोणीतरी अधिक चांगला एक्सपोर्ट करू शकणार आहे कोणीतरी अधिक चांगल्या पद्धतीने इम्पोर्ट करू शकणार आहे कोणीतरी इथं टेक्निकल पर्सन्स जे आंतरराष्ट्रीय पातळीवरचे लागतील ते सहजपणाने इथे घेणार देशात देशातले असतील ते सहजपणाने इथे येऊ शकणार आहे कोणीतरी स्वतःचा एक या परिसरामध्ये असलेल्या वेगवेगळ्या उद्योगांशी रिलेटेड छोटा उद्योग स्वतःचा इथे चालू करेल आणि त्या माध्यमातून तो जगाशी सहजपणाने जोडला जाणार आहे एकीकडे झेन पिढीचे चार कोर्ट आपल्या परिसरामध्ये आहेत आणि झेन पिढीचे चार कोर्ट आणि त्याचबरोबरीनं या सगळ्या परिसरामध्ये पुढे झेन पिढीचा ए सी झेड आहे तिथे एम आय डी सी आपल्या पाताळगंगा असेल तळोजा आहे नवीन तळोजा औद्योगिक वसाहत उभी आहे या सगळ्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी या विमानतळाचा फायदा या सगळ्या इंडस्ट्रीचा होणार आहे याशिवाय आपण पाहिलं एक अटल सेतू बनला आणि मुंबई पासून परवे तालुका हा अगदी जवळ आला त्याच्यामुळे सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावरती औद्योगिक फरक या परिसरामध्ये पडणार आहे एक अटल सेतूला जोडणारा असा एक मल्टी मॉडल कॉरिडॉर हा तयार होतोय ते हरिवार त्याच्यासाठीची कामं पूर्ण झालेली आहेत दिल्ली मुंबई कॉरिडॉर आपल्या पनवेल तालुक्यातल्या मोरब्यापर्यंत आलाय कण्याची कामं त्या ठिकाणी झालेली आहे या सगळ्यामुळे समृद्धी महामार्ग त्या मार्गाला जोडला जाणार दिल्ली मुंबई महामार्गाला आणि त्यामुळे देश प्रचंड प्रमाणावरती आपल्या परिसराशी सोडला जातोय साहजिकच आहे की औद्योगिक विकास आपल्या परिसराचा आज दिसतोय याच्यापेक्षा कितीतरी ते मोठ्या प्रमाणात येणार आहे माननीय मुख्यमंत्री मोदी यांनी सांगितलं की आता जसं नैनाच्या विकासासाठी ते लक्ष देत आहेत त्याच पद्धतीनं पनवेलपासून ते धारपाडा या परिसरामध्ये पनवेल तालुक्याचा भाग उरण तालुक्याचा भाग या परिसरामध्ये एक तिसरी मुंबई ती बनवण्याच्या दृष्टिकोनातून एन एम आर डी एला त्या ठिकाणी जाऊन त्यांनी अथॉरिटी म्हणून डिक्लेअर केलं आहे या सगळ्यामुळे या परिसरामधल्या सर्व नवतरुणांना प्रचंड मोठी संधी ती उपलब्ध झालेली आपल्या सगळ्यांना फायदा मिळणार आहे आणि म्हणूनच या संधीचा फायदा आपल्या परिसरातल्या तरुणांना तरुणी झाला पाहिजे या दृष्टिकोनातून एक राजकीय क्षेत्रातले त्या ठिकाणी काम करणारी मंडळी म्हणून आम्ही सारीच मंडळी या दृष्टिकोनातून लक्ष यासाठी काम करत वेळोवेळी आपण पाहतो की पंक्त असते आणि त्या पंक्तीला बऱ्याच वेळेला आपण आमंत्रण देतो आणि ते आमंत्रण दिल्यानंतर त्या पंक्तीला कोणाला यायचं स्वातंत्र्य असत तो कोणी येऊन त्या ठिकाणी बसणार आहे आणि मग लक्षात येईल की कदाचित तिसरीच पंगत झाली चौथी पंगत झाली पण ते पंगतीला ज्यांना आपण बोलवलं तेच त्या ठिकाणी उतरवू शकले नाहीत त्या पद्धतीचा आस्वाद घेऊ शकले नाहीत आज इतकी मोठी डेव्हलपमेंट आपल्या परिसरात होणार त्याचा फायदा जर आपल्या परिसरातल्या तरुणांना मिळणार नसला तर मला वाटतं की राजकीय क्षेत्रामध्ये काम करणारे राजकीय क्षेत्रातल्या म्हणजे की या ठिकाणी जे काम करायचं आहे ते काम काही अंशी कमी राहील आणि म्हणून त्या ठिकाणी वारंवार अशा पद्धतीचे रोजगार मिळावे ते आयोजित केले पाहिजेत अगदी एक आठवडाभरापूर्वीच आ, या ठिकाणी राज्य तांदूळ या ठिकाणी आहेत अतुल पाटील या ठिकाणी आहेत आपण सांगूताना ठाकूर विद्यालयामध्ये विमानतळाच्या साठी एक ओसीएस नावाची कंपनी आहे त्या ओसीएस नावाच्या कंपनीने रोजगार मिळावा केला काही त्याच्या एक आठवड्यापूर्वी सन्मान्य प्रीतमजी मात्रे यांनी एक रोजगार मेळा केला होता आता आज हा रोजगार मेळा करताना त्याचं स्वरूप व्यापक झालेला आहे पण आम्ही इतक्यावरती थांबणार नाही आहोत कायमस्वरूपी या परिसरामधल्या तरुणांच्या साठी निर्माण झाली पाहिजे आणि म्हणून ठाकूर महाविद्यालयाच्या माध्यमातून असलेला प्लेसमेंट पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आता एक्क्याऐंशी कंपनी या परिसरातल्या एक्क्याऐंशी कंपनींना कोणाला इंजिनियर हवे कोणाला ए हवं आहे कोणाला लॉचे या ठिकाणी प्रॅक्टिस करणारे किंवा ग्रॅज्युएट त्यांना हवे आहेत कोणाला दहावी आहे बारावी आहे कोणाला अपर्थिक सेक्शन मधला हवाय फायनान्शियल सेक्टर असेल इन्शुरन्स सेक्टर असेल पुढे मार्केटिंग सेक्टर आहे प्रत्येक क्षेत्रात संधी आहे आणि त्यामुळे ही संधी आपले तरुण कशा पद्धतीने साधणार आहे हा विचार करण्याची आवश्यकता आहे आज जग आपल्या जवळ येणार आहे आणि इथून तुम्ही जगात जाऊ शकणार आहे विमानतळाच्या माध्यमातून तर इथल्या स्थानिक तरुणांना माझी या ठिकाणी एक विनंती असणार आहे की संधी आपल्याला आज मिळेल आपल्याला त्यासाठी आम्ही सगळेजण शुभेच्छा देतो अगदी विपुल अशा पद्धतीची संधी आहे पण एकदा ही संधी आपल्याला मिळाली अधिकाच्या काळामध्ये कंपन्यांचा प्रॉब्लेम आहे म्हणजे एक चांगला जॉब जॉब मिळाला की तो सोडायचा आणि दुसरा जॉब सोडायचा आणि त्या चांगल्या जॉबकडे जायचं कंपन्या या ज्या वेळेला आपल्याला स्वीकारत असतात आता प्रत्येक कंपनीची पॉलिसी वेगळी असू शकते पण बऱ्याचशा कंपन्या आपल्याकडे ज्या तरुणाला आपण घेतलं त्याला पगार चांगला दिला पाहिजे त्याला प्रशिक्षण चांगलं दिलं पाहिजे सुविधा चांगल्या दिल्या पाहिजेत याच्यावरती भर देत असतात कंपन्यांमध्ये त्या घडवणुकीवरती जो खर्च करतात तुम्ही जर ती कंपनी वर्ष दोन वर्षातच सोडली तर मला असं वाटतं की त्या कंपनीने तुमच्यावरती जे इन्व्हेस्ट केलं ते वाया जाणार आहे आणि मग हे त्या कंपन्यांना जर लक्षात आलं की अरे असं तर हे कोणी टिकणारच नाही तर त्या आपल्याला कशा सुविधा द्यायच्या आपल्याला कसं घडवायचं चा। याचाही त्यांना विचार करावा लागेल आणि त्यांच्या कार्यपद्धतीमध्ये सुद्धा करत होईल त्यामुळे आपल्याला जर मिळालेली कंपनी चांगली आहे ती कंपनी या परिसरामध्ये दीर्घकाळ व्यवसाय करते तर त्या कंपनीला आम्ही चांगल्यातल्या चांगली सेवा कशी देऊ शकू त्यांचा विश्वास आम्ही कसा संपादन करू शकू यासाठी तरुणांनी तरुणांनी मेहनत घेण्याची आवश्यकता आहे आणि जेव्हा हे आम्ही करू शकू तर मला खात्री आहे की त्या कंपन्या सुद्धा आनंदाने एक्सपॉन्शन करतील अधिकाधिक लोकांना सामावून घेतील चांगल्या दर्जाचं प्रशिक्षण आपल्या एम्प्लॉईला देतील आणि त्या माध्यमातून या आपल्या इथल्या परिसरामध्ये या कंपन्यांना वाढण्याची संधी मिळेल आणि त्यामुळे उद्याच्या काळामध्ये बऱ्याच पालकांची इच्छा असते की आमचा मुलगा आमच्या नजरेसमोर राहावा आमची मुलगी आमच्या नजरेसमोर राहावी आणि मग त्यांनी आयुष्य तसंच काढावं आणि मोठ्या संधी सोडून द्याव्यात मला असं वाटतं की तरुण म्हणून हे योग्य नाही मी तुम्हाला की त्वरित जॉब सोडणं हे योग्य नाही तसंच कंपनी आपल्याला चांगली संधी देते मग ती आपल्या गावापासून थोडीशी लांब आहे घरापासून लांब आहे नको तिकडे तुम्हाला इतिहास जेवढं पाहिजे मग राजकारणाच्याकडं लोक येतात आणि सांगतात की ती कंपनी मला ट्रान्सफर करते जाणून बुजून मराठी आहे म्हणून आम्हाला ट्रान्सफर करायचं आणि ठेवायचं असं करतायत अशा पद्धतीच्या तक्रारी घेऊन बरेचसे मुलं त्यांचे पालक ते आमच्याकडे येत असतात पण आपण सगळेजण जर आपल्याला स्वतःला चांगली संधी मिळाली पाहिजे आपलं करिअर चांगलं मिळलं पाहिजे असा जर विचार करत असू तर कर आपल्याला आयुष्यामध्ये चांगली मेहनत घेणं आणि येणाऱ्या प्रत्येक आव्हानाला तोंड देणं याची तयारी सुद्धा आपण सगळ्यांनी ठेवली पाहिजे आपले माननीय पंतप्रधान आव्हानाचं रूपांतर त्यांनी संधीत केलं आणि त्यामुळे आज जगाचे नेते बनण्याच्याकडे त्यांचा हा प्रवास सगळा सुरू आहे आणि त्यामुळे मला खात्री आहे की आपण सुद्धा जे आज आपले या ठिकाणी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये अडचण आहेत त्यांच्याकडे पाहत असाल आणि त्यांच्याकडे पाहून आपण सुद्धा आपल्या जीवनाची दिशा ही ठरवण्याला आज या ठिकाणी स्वागत करत असताना आपल्याला सगळ्यांना पुढच्या आपल्या भावी आयुष्याच्या शुभेच्छा देतो आणि आपल्या सगळ्यांचं चांगलं करिअर घडावं हो, या दृष्टिकोनातून दृष्टीकोनातून महाविद्यालय असेल भारतीय जनता युवा मोर्चा असेल आमचे आणि सर्व सहकारी या सगळ्यांनी मिळून सर्व या ठिकाणी या ठिकाणी ज्या पद्धतीनं आजचं आयोजन केलं आहे अभिनंदन करतो आणि हे अभिनंदन करतात पुढच्या कालावधीमध्ये सातत्यानं अशा पद्धतीच्या रोजगाराच्या संधी आम्ही आपल्याला निर्माण करून घेऊ याची ग्वाही या निमित्तानं देतो दे पुन्हा एकदा मंचावरच्या साऱ्या मान्यवरांचं थोडीशी गैरसोय झाली पण त्या ठिकाणी आता हा मेळावा आपल्याला सुरू करायचा आहे तर या सर्व मान्यवरांचं आपणा सर्वांच सर्व आलेल्या कंपन्यांच्या प्रतिनिधींच स्वागत करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराज ऐंशी पेक्षा जास्त नामवंत कंपन्या येऊन इथे हजारो तरुणांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी हा जो मेळावा आयोजित केलेला आहे त्या निमित्ताने तुम्ही उत्तम मार्गदर्शन आता रोजगार प्रशिक्षण उद्योजकता विकास हे सगळं ध्येय आहे आणि तुमचा वाढदिवस पाच ऑगस्ट रोजी आहे आपल्या जन्मदिनाच्या निमित्तानं सर्वांच्या वतीनं सिकेटी कॉलेज महाविद्यालयाच्या सर्व स्टाफच्या वतीनं मी एवढंच म्हणते आयुष्य आपले हे दीपस्तंभा सन्मार्ग दाखविते दे जीवन या पुढे निरोगी राहो खूप शुभेच्छा सर आणि यानंतर यानंतर कर्तृत्व दातृत्व आणि नेतृत्व यांचा उत्तम अनोखा संगम असलेले आदरणीय लोकनेते रामशेह ठाकूर साहेब हे त्यांचं करतील आणि मार्गदर्शन سب ٹھاکر آج آیوگار اوناش کو ठाकूरचे अध्यक्ष अरुण भरक चौहन साई देशमुख सर्व मान्यवर नगरसेवक नगरसेविका प्रतिष्ठी शैक्षणिक सामाजिक राष्ट्रीय औद्योगिक क्षेत्रात काम करणारे कार्यकर्ते त्या न्यायालयाकर्चा उद्योग युवा आमदार प्रशांत ठाकरे या मेव्याचं लक्ष चांगल्या प्रकारे तर भाषण जे होत ते एखादं मोठा असं त्यांचे प्रोग्राम मध्ये लेक्चर ठेवलेले आणि त्यांना सांगितलंय अशा प्रकारचं त्यांनी केलेलं आहे तर मला काय जास्त बोलायची आवश्यकता आहे आणि नशादृष्टीनं पाहायला गेलं तर इतके छान सुंदर मिळावा चाललेला आहे आपण महाविद्यालयाच्या प्रांगणात प्रवेश करताच तुम्हाला दोन बाजूला लागलेल्या आहेत तीस लेबल्स त्याच्यावरती सार सत्तर लोक हे आपल्याला मिळवण्याचा कुठं काय आहे कुठले कंपनीत काय आहे आणि जायचं आहे त्याचं मार्ग करण्याकरता थांबलेलं आहे तिथेच करताय तिथे आलं इथं गर्दी आहे बाहेर आयला तिथे गर्दी आहे ऐंशी एक्याऐशी पद्धती आहेत या चाळीस रूम मध्ये घेण्याकरता तुमचं काय थांबलेली आहे आपल्याला एकीकडे असं आहे आमदार प्रशांत ठरपणा हा आपला पर्वेल तालुका रायगड जिल्हा म्हणण्याचे रायगड मधलं हे परवेल विभाग जो आहे हा विभाग अतिशय वेगानं सर्व दृष्टीनं प्रगती करत चाललेला आहे वार्ताल करतोय त्यावेळेला दुसरीकडं आपल्याकडे पण भरपूर मोठ्या प्रमाणात दोन्ही गोष्टीचा ताळमेळ घेणं ही जास्त अतिशय आवश्यक गोष्ट आहे आणि शेवटी उद्योग येत आहेत कंपन्या येतात मोठमोठ्या संधी उपलब्ध आहेत पण आपण तयार नाही तर काय म्हणा आता मी पाहिलं असेल तर मी इथं नऊ वाजल्यापासून आलात नऊशे दिलं होतं मला ते काही नऊला काही सहा नऊ ला साडेनऊ ला तर बरं होतं आम्ही पण साडे नऊला आलो साधारणतः महाराष्ट्र काय गर्दीच गर्दी दिसते आणि मग जे तरुण उशिरा येतील आज येणार नाहीत ना काय म्हणा त्याची संधी गेली पण आता आमचे पाहते आणि ह्या नगरसेविका काय आहे पंचायतीचे सदस्य जिल्हा परिषद सदस्य आमचे मोठमोठे नेते म्हणजे उशिरा आले आणि त्यांना उभं राहावं लागलं तिकडं कृतीच मिळत नाही अशा प्रकार मग तुम्हाला नोकरीची संधी कशी मिळणार तुम्ही उशिरा आलात तर आळस लागतात त्यामुळे आपल्याला ध्यानात ठेवा लोकांनी सुद्धा हे परिस्थिती अशी जी होते ही आपली सुद्धा अशी परिस्थिती होणार आहे पण आज लवकर झटकायला पाहिजे आता या कंपन्या येत आहेत या कंपन्या येत आहेत काय येत आहेत इंटरव्ह्यू पण तुमचे लाड करणार नाही लाड अगदी गावाला आहे घोष माझं लाड तर आमदार नुकतं सांगितलं तर तिथे लाड काय करणार नाहीत फक्त काम पाहणार आता मकाशीत माझं ते वैशी वैशियल कंपनीच्या मॅनेजरांच्या बरोबर चर्चा झाली ते सांगत होते माझ्याशी खासगीच त्यांनी चर्चा केली की साहेब आता आम्ही काय याच्यामध्ये जास्त काय करू शकत नाही बाबा शेगडीमध्ये त्या दिवशी आमची मुलगा आहे तिथं जर महिना दीड महिने साधारणतः ट्रेनिंग आपल्या लोकांना दिली बऱ्याचशा लोकांनी ट्रेनिंग घेतली पाच पाच दिवस पाच पाच दिवस असे ग्रुप करून बऱ्याचशा लोक ट्रेनिंग घेतली कशा करता हे सगळं चाललंय लोकांना नोकऱ्या मिळाव्यात काम मिळाव्यात त्यासाठी नाही तर तुम्हाला घरी बसून देत नाही ऑफिसमध्ये बसून देत नाही माझ्या नोकरीचा काय झालं विचारावती हजरच आहे काम बरोबर आहे तुमचं तुमचं म्हणणं बरोबर आहे मी इथलं आहे शिकलेलं आहे मला पाहिजे आता नोकरी मिळाली पाहिजे तर योग्य असं तुम्हाला काय पाहिजे आव आहे काही कंपन्या फुकटची आवाज आहेत आमच्या माहितीमध्ये आल्या आठ वर्ष अनुभव पाहिजे दहा वर्ष अनुभव पाहिजे तर नोकरीला येणारे माणसाला आठ वर्ष सुरुवातीला दारू कुठे येणार दहा वर्ष कुठे येणार वर्ष दोन वर्षाचा माग आमदारांनी सांगितले त्याप्रमाणे त्यांना ट्रेनिंग द्या ट्रेनिंग देऊन त्यांना तयार करा आठ दिवस पंधरा दिवस महिना दोन महिने ट्रेनिंग द्या तरी हरकत नाही सहा महिने अप्रेंटिशिप द्या तरी चालेल पण एकदमच नोकरी लागताना तुम्ही आठ वर्ष दहा वर्ष मागाल तर चालणार नाही आणि आमदार प्रशांत अब्दुल महेश भारती यांनी त्यांना मी सांगणार आहे तुम्ही जरा थोडस तिकडे जोर लावा त्याला सांगा एकदम अनुभवी माणसं नाही तयार करण्याचं पहिल्या हातात घ्या विमानतळ असेल किंवा कुठल्याही गोष्टी असतील तर या करताना उशी करावं लागेल की कंपनी बरोबर प्रेशर ठेवावं लागेल एअरपोर्ट अथॉरिटी पण ठेवावं लागेल आणि बाकीच्या प्रेशर घ्यावं लागेल की नाही ट्रेनिंग द्यायचं तुमचं काम आहे तुम्ही आलात ना कंपनी चालवायला पंधरा दिवस महिनाभर अगोदर ट्रेनिंग तुम्ही सुरू करा आणि त्याप्रमाणे त्या ट्रेनिंग मध्ये जर व्यवस्थित काम करत असेल तर घ्या आम्ही दाखवून गेले स्थानिक माणसांनी बांधकाव डॉक आलं त्यावेळेस मोठी बांधायचं काम त्यांचं होतं जहाज बांधायचं काम बांधकाव डॉक्च आहे पहिल्याशी आधी बॉम्बे हायला लागणारे जे त्याचे प्लॅटफॉर्म असतात ते प्लॅटफॉर्म करायचे आहे समुद्रामध्ये बॉम्बे हायमध्ये तर ते तयार करायचे होते तिथली स्थानिक मुलं आपण तिथे भरती केली पूर्वी हेल्पर म्हणून लागले नंतर ते वेल्डर झाले परत दोन वर्षात ते सहा महिन्यात दोन वर्षात सिक्स इयर वेल्डर झाले म्हणजे नेहमी काम करतो काही काम करणार रिगर म्हणून ती सिलिंग लावण्याकरता लागले आणि पासष्ट फूट उंचीत जी ग्रेन असेल ती अमेरिकन ग्रेन चालवायला लागली ह्या तरुणाला जर त्यांनी दिलं मार्गदर्शन दिलं ठीक तर ते सुद्धा भारी भारी गोष्टी कामं करू शकतात त्या तर आम्हाला ताकद आहे हे आहे फक्त लक्ष देऊन काम करणं हे तितकं तर घेतं आहे फक्त मी इथं आहे मी इथं आहे करून तो म्हणून चालणार नाही त्याला काय होणार नाही तेव्हा ती कायदा काय म्हणतो काम करत नाही काढण्याचाही आणि लावण्याचा आपल्याला आपला हक्क आहे कसं काम करणं ही आपली रुची आहे जबाबदारी आहे आणि म्हणूनच आपण अगदी दुसरी चौफीस प्रथिस म्हणतो नागरिक शास्त्र शिकतो आता नाव बदलली असतील पण मूळ हेतुत्वच आहे कर्तव्य आणि हक्क हे एकाच न्यायाची दोन जबाबदारी दो जबाबदारी एकाच नाण्याची दोन बाजू आहेत तर तशा दृष्टीनं आपल्याला आवडत झटका जरवण्याची त्याच्यावरती आम्ही जर काही करतोय संधी देण्याचा प्रयत्न करतोय तर त्या संधी देण्यासाठी झगट आपण सगळे आपल्या सरोबर असलेले लोक तर त्याच्याकरता तुमचं काम तुम्ही आपलं ठेवलं पाहिजे आणि कधी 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 जराही उशिरा करता आपण एडिओ गेला नाही तर कंपनी तुमची इंटरव्ह्यू घेण्याकरता वाट पाहणार नाही आता मी तर ते आले ऑफिसर पण आले प्रतिनिधी आले ते इंटरव्ह्यू करता रूममध्ये बसले आणि आपण आज उद्घाटना सोहळा करतोय आणि म्हणून मी थोडक्यात ते आठवून आपल्याला सर्वांना शुभेच्छा देतो